काय नाव तुमचं?
नामदेव सावळेराम कुराडे.
आता हा कोणता आळ्याचा कोणता मळा आहे ना?
शेरीमळा, कोळवाडीची हद्द आहे पण हं.
शेरमळा. हा, आता काल जी या ठिकाणी चोरी झाली, किती वाजता चोरी झाली, काय अं, याची काय कल्पना?
एक ते सव्वा एक, पंधरा मिनिटाच्या ह्याच्यामध्येच, म्हणजे पावणे एक पासून धरा, पावणे एक ते सव्वा एक पर्यंत.
एक ते सव्वा एक दरम्यान. चोरी होताना घरी कोणी होतं का नव्हतं?
नाही, कोणी नव्हतं, घराला टाळा होता. सुनबाई शेतात कामाला गेली होती, मिसेस मैतीला गेली होती कोपरा मांडव्याला.
आणि तुम्ही?
मी कामावरती होतो, मुलगा कामावरती होता.
म्हणजे कामानिमित्त बाहेर होते.
हा हा.
आता एवढ्या अं, रहदारीच्या ठिकाणी इथं वस्ती आहे भरपूर, रोडला घर आहे, तरी देखील अशा पद्धतीची दिवसा चोरी होती.
हो.
कशा पद्धतीने चोरी करतात, काय रूपरेषा, कसे होते चोर? काही लोकांनी पाहिले तुमच्या स्थानिक अं, इथलच्या?
नाही, त्यांनी रुमाल बांधले होते डो तोंडाला आणि इनोकॉन गाडी होती त्यांची बिगर नंबरची.
मग आता बऱ्याचशा तालुक्यात बऱ्याचशा ठिकाणी आता पिंपळवंडी, पिंपरी पेंढारा या ठिकाणी चोरी होते, अशा घटना वारंवार होत आहे. तुमची काय पोलिसांकडे मागणी?
पोलिसांकडे आमची एकच मागणी आहे, लोकांना शेतकरी समाज आहे, शेतामध्ये कामाला जातात आणि चोर अशा पद्धतीने चोऱ्या करतात. नशीब काल माझी मिसेस घरात नव्हती, नाही तर मिसेसला मारलं असतं त्यांनी.
म्हणजे दुःखित क- काही होऊ शकतं नाही का?
काही पण होऊ शकतो. न- नातवंड शाळेमध्ये गेली होती.
बोलताना तुम्ही भावूक होत आहेत. अं,
भाऊक नाही सर, मोलमजुरी करून एवढं केलेलं आहे आम्ही.
नाही, शंभर टक्के पोलीस त्याचा शोध लावतीलच, परंतु आता या ठिकाणी किती चोरीला गेले, अं, किती पैसे होते, किती दागिने होते, काय याची कल्पना?
दागिने आमचे मुलांचे होते, मिसेसचे आणि सुनबाईचे. आमचे मुलाचे आणि माझे काहीच नव्हतं.
किती तोळे काय?
साधारणतः तर ते चार एक लाखाचं सगळं, चार साडेचार लाखाचे पैसे आणि ते बावन्न हजार रुपये होते. ते कोऱ्या नोटा होत्या, वीसाचा एक बंडल होता कोऱ्या नोटांचा आणि पाचशेचा एक बंडल होता. ते आपलं लक्ष्मी पूजनाला मी आपलं पूजायचं आणि परत ठेवून द्यायचा. रातचं रितचं कुठं नातवंडांना काय प्रॉब्लेम आला तर आपल्याकडं डॉक्टरला जायला कोणाकडे पैसे मागायला नको म्हणून इमर्जन्सी करता आपण तेवढे ठेवलेले.
आणि दागिने किती तोळे असतील?
दागिने एवढं नाही मला सांगता येत, आता मिसेसला आणि त्यांना माहिती.
हो हो, त्यांना विचारू आपण. पण आता पोलिसांनी याचा छडा लावला पाहिजे. तालुक्यात म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी आता ह्याच पद्धतीने चोरी होती दिवसा डावळ्या, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण.
भयंकर मोठं भीतीचं वातावरण आहे. शेतकऱ्यांनी शेतात जावं का नाही असं झालेलं आहे. आणि प्रत्येकाची शेती घराजवळच आहे असं नाही ना सर, बाहेर असते. आता घराच्या पाठीमागं असलं घर, कडी घातली पाठीमागं शेतात काम करतात.
आता ज्या व्यक्तींनी त्या चोरांना पाहिलं पण त्यांची एकट्याची धमक झाली नाही त्यांना अडवण्याची, कारण शस्त्र असू शकतात काही गोष्टी.
धमक झाली नाही त्यांची. शस्त्र असतात आणि ते पण घाबरले नाही, एकट्याने कसं हे करायचं म्हणून.
आणि ते स्वतः उपसरपंच आहेत आमच्या कोळवाडी गावचे.
काय आता पोलिसांनी लवकरात लवकर
विनंती केली मी काल त्यांना, मी सव्वा सहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनलाच होतो. त्यांना विनंती केली का साहेब शक्यतो माझ्या वस्तू मिळाल्या नाही मिळाल्या तरी चालेल, पण इथून पुढं कुठल्याही शेतकऱ्याला कोणालाही त्रास न झाला पाहिजे या पद्धतीनं तुम्ही बघा.
म्हणजे दहशत जे माजवतात त्यांना
दहशत जी माजवलेली आहे तेवढं हे करा म्हणून. लहान मुलं आहेत, काही शाळेतून मोठाल्या मुली घरी येतात, त्यांना रस्त्यामध्ये काही केलं तर. तर माझी नात आहे नववीला आहे, नातू सहावीला आहे.
दिवसा चोरी करणं म्हणजे धाडसाचं काम वाटतं.
नाही, धाडसच आहे ना सर. आता तीन ठिकाणी झाले का नाही एवढ्या हप्त्यामध्ये,
हप्त्यामध्ये म्हणजे दोन तीन दिवसातच.
दोन तीन दिवसामध्ये तीन ठिकाणी झाले आणि काल इथलं झाले परत बोट्याला झाले तिकडे
हा, मग ते सराई तिथेच फिरतायत असं वाटतं.
शिरायतच. याचा अर्थ पोलीस स्टेशनला काही माहिती नाही का?
मग चौकशी करावी.
त्यांनी चौकशी करावी, आमची एवढीच विनंती. माझा काय पोलिसांवरती रोष आहे किंवा कोणावरती अशातला भाग नाही काही. एक तर मी माझं काम सकाळी सव्वा नऊला इथून निघालो, ड्युटीवर जातो पतसंस्थेमध्ये, तिथून बाहेर, आणि मुलगा पण दुकानात कामाला आहे पाठीवर.
हा, कामानिमित्त प्रत्येक व्यक्ती बाहेर जाणारच. एवढं सोनं पैसे घरात ठेवणं उचित नाही.
नाही, उचित नाही, पण इमर्जन्सीसाठी तेवढे पाहिजे ना. रातची वेळ आली कोणाकडे मागणार सर आपण पैसे? आणि जे ठेवलेले त्या कोऱ्या नोट आहेत त्या कशा करता ठेवल्या? तर आपण चला बुवा एक लक्ष्मी पूजनाला त्या लक्ष्मीची पूजा करून परत ठेवून देतो, आणि वेळ आली कोणाकडे मागायला नको म्हणून डॉक्टरसाठी ठेवलेले.
हा हा नाही ठेवतात. आता हे चोर मुद्देमाल कपाटातच शोधले जातात. आता जेवढे घरात बरंच साहित्य असतं व्यवस्थित कुठं चेक करत नाही, डायरेक्ट कपाटाला हात घालतात.
कपाटाला हात घालताना
याचं कारण काय तुम्हाला काय म्हणजे काय वाटतं का? समजा आता तुमचे खालचं कपाट फोडलं, वरती आले कपाटच फोडलं, बाकीच्या रूमला कुठं असतं व्यवस्था नाही, कुठं चुकजक नाही.
नाही, ते बेड बेडरूम मध्ये त्याने गादी उलटी करून टाकली होती आणि ते शोकेस जे आहे ते शोकेस उघडलेलं होतं पूर्ण. आम्ही ते बंद केलं आता. ते
दिवसा एवढं येतात, एवढं उचकतात, एवढं करतात आणि त्यांना भीती का वाटत नाही? म्हणजे एवढं कुणी पाणी.
नाही, सराईतच असले पाहिजे ना सर, ते सराईत गुन्हेगार आहे ते, असं नाही.
नक्कीच पोलीस याचा छडा लावतील. आम्ही देखील याबाबत.
आमची विनंती आहे पोलीस डिपार्टमेंटलाही का याचा छडा लावून याच्या पुढं कुठेही घटना अशी घडू नये, एवढीच आमची विनंती आहे.
ओके, धन्यवाद. काय नाव आजी तुमचं?
शालिनी नामदेव कुराडे.
आता या ठिकाणी चोरी झाली असं समजतंय. काल दुपारच्या सुमारास या ठिकाणी चोरी दिवसा झालेली आहे. काय काय चोरीला गेलेलं आहे, किती मुद्देमाल, किती कॅश होती आणि किती तोळे दागिने होते?
आता मुलांच्या कानातले टॉप्स, सोनबाईचे.
नाही नाही पण तोळे तोळ्यात असं किती अंदाजे अंदाजे
तोळे? अंदाजे तरी एक दोन तोळे सोने आणि चांदी पण बरीच होती, म्हणजे अर्धा किलो जास्त चांदी पण गेली आणि अडुसष्ट हजार कपाटात होते ते पण गेले.
दोन तोळे. हा. आता तुमची पोलिसांकडे काय मागणी आहे? अशी दिवसा ढवळे या ठिकाणी चोरी होत आहेत, वारंवार घटना होत आहेत, पोलीस या ठिकाणी आले होते का?
हो, पोलीस काल पण येऊन गेले, आज पण येऊन पंचनामा करून गेले. पण आम्हाला असं वाटतं का दिवसा तरी असं व्हायला नाही पाहिजे, अशी सुरक्षा पाहिजे.
म्हणजे लवकरात लवकर चोरांना
आ- आ, लवकरात लवकर चोरांना अटक करावी, आमचा माल आम्हाला मिळावा, आमची अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
ते फक्त कपडे आम्ही बाजूला केले, तिथे होते ना. नाही नाही, त्याला हातही नाही, ते उघडलं.
नाही, राहू दे. इकडे काय होतं? याच्यातून नेले.
ते कपाटातलंच आहे सगळं, बाहेर काढून टाकलं ते.
गाद्यांवरचं सामान फक्त खाली घेतलं होतं रात्री गाद्या काढायला, गोदड्या घ्यायला.
हे बघ, ही गाडी हे बघ आली.
ही गडी चांगलीच वाकडी.
स्टॉप करायची तिथे.
काय परत येते लगेच माग गडी.